भीमा नदीद्वारे पाणी उपलब्ध करून दिलं जात नसल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट तालुक्यातील काही गावांनी मतदानावर बहिष्कार घातला.
लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचा इतरत्र उत्साह असताना अक्कलकोट तालुक्यातील आळगे, अंकलगी, गुड्डेवाडी, हिळ्ळी, कुडल आदी गावातील ग्रामस्थांनी मतदानावर संपूर्णपणे बहिष्कार टाकला. तर म्हैसलगे, खानापूर, धारसंग या गावांमधून पूर्णतः निरुत्साह दिसून आला. सीमावर्ती भागातील या गावांना पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात या गावांसाठी पाणी सोडण्यात यावं अशी ग्रामस्थांची मागणी होती. निवेदनं झाली, मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला, मात्र कोणताही परिणाम हा प्रशासन यंत्रणेवर झाला नाही. कुणालाही या गावांच्या प्रश्नाचं गांभीर्य नव्हतं. परिणामी इथल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. आळगे, अंकलगी, गुड्डेवाडी, हिळ्ळी, कुडल या गावांमध्ये अक्षरशः शुकशुकाट दिसून आला. मतदानावर बहिष्कार टाकून आम्ही प्रशासन यंत्रणेचा निषेध करत आहोत अशा प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केल्या.
चाळीस वर्ष झालं आम्ही हे करतो, काय झालं नव्हतं एवढं दिवस. आम्ही थोडं वेडासारखं होतं लोक. आता लोक नवीन लोक आहे ना, हुशार आहे. आता अगोदरचं राजकारण चालत नाही. आणि आम्ही दहा दहा वेळा सर्व पुढारीकडे गेलो, फक्त पाणी, गावचा जत्रा आहे, पाणी सोडा, जनावराला पाणी पाहिजे, हे पाहिजे म्हणलं तर कोणी विचारलं विचारलं तयार नाही. म्हणजे लोकांना काय वाटलं, हे नदीकाठचं लोक वेळ आहे, कसं आम्हाला मत घालतात म्हणण्यावर आम्ही ह्या पाळी आलेलं आहे. फक्त पुढारीमुळं ह्या पाळी आलेले आहे आणि ह्याच्या पुढे अजून तीव्र होणार आहे.
आपणे म्हणून आहे, मी इथं अंकली गावामध्ये रहिवासी असून या भागामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये इथले पुढारी फक्त मतदानासाठी येऊन मतं घेऊन विकासाचे काम झिरो पॉईंट एक एक टक्का पण केलेलं नाही.
अच्छा.
या विकासाच्या कामासाठी इथे अंकली सर्व नागरिकांनी, मतदार बांधवांनी मिळून बहिष्कार घालण्याची सर्वांनी निर्धार केलेला आहे.
अच्छा. अच्छा, तुम्ही किती वर्षापासून मतदान घालता आता?
आणि मी आता दोनदा दहा वर्षापासून, म्हणजे गेल्या लोकसभामध्ये मी मतदान घातलं होतं.
दहा वर्ष.
यावेळी विकास झाला नाही म्हणून सर्व युवकांनी मिळून हे निर्णय, मोठा निर्णय घे- घेण्यात येत आहे.
बहिष्कार घालायचं जर म्हटलं तर हे पद्धत आहे, तर आपल्या रस्त्याच्या बाबतीत आहे तर आणि जनावराला तुम्ही नदीत सुद्धा येऊन बघा, एक थेंब सुद्धा पाणी नाही. त्या दुसरं एक गोष्ट आहे, गावात रेशन सुद्धा येते तर कार्ड नाही, हे कार्ड नाही, पंचवीस टक्के लोकांनाच येतात रेशन नाही आणि भरपूर लोक आहेत, पण त्या बाबतीत सुद्धा विचार करत नाही.
रेशन मिळतं.
त्यासाठी रेशन कार्ड करून नवीन करून घेतो देतो म्हणून सगळं अर्ज दिलेले आहे, सगळं केलेले आहे, त्याचं पाठवर सगळं केलेलं आहे, पण अजून सुद्धा त्या रेशन दुकानचं ते बी नाही.
आणि फक्त पिण्याची जनावरांसाठी आणि त्याला चारासाठी अजिबात पाणी सोडलेले नाही.
इकडं अक्कलकोट तालुक्यातील म्हैसलगे, खानापूर, धारसंग या गावांमधून पाणी प्रश्नावरच मतदानाला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. पाणी द्यायचंच नसेल तर आमचा समावेश कर्नाटकात तरी करा, असं दुर्दैवी म्हणणं ग्रामस्थांनी मांडलं.
एकोणीसशे एकोणपन्नास भारत स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाला रोड आणखी रस्ते किंवा भीमा नदीच्या काठच्या लोकांना दुय्यम वागणूक दिलेली जाते. मतदानापुरता येणार येणे येते ती पाच वर्षामध्ये एकदाच. अजून आमचं जिल्ह्याचा पालकमंत्री पाच वर्षामध्ये अजून एकदा पण आम्ही बघितलं नाही. आम्ही पंधरा गेले पंधरा दिवस आम्ही कलेक्टरकडे जाऊन आम्ही विचार विनिमय पाण्याबद्दल, पाणी सोडा आम्हाला जनावरांना पाणी होणे पिण्यासाठी वगैरे म्हणलं तरी बी त्यांनी उद्या देऊ उद्या देऊ म्हणून आम्ही टाळत आले. आणि नंतर काल परवा दिवशी आम्ही सेवा सगळ्या दहा बारा गावाच्या लोकांनी आम्ही निर्णय असं घेतलं की येत्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार घालणार आहोत म्हणून आम्ही बहिष्कार घातलेला आहे.
फक्त चितपूरपर्यंतच पाणी येते, पुढे पाणी येत नाही. आम्ही महाराष्ट्रातील शेतकरी असून आपला आजोबा पणजोबा पासून हिमा इथं आम्ही वस्ती करत आहोत. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला दरवेळेला सोलापूरला पाणी सोडल्यावर हिळ्ळीपर्यंत पाणी जायला पाहिजे आणि ज्यावेळी आम्ही आम्हाला पाणी येत नाही त्यावेळी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो. त्यावेळी कलेक्टर साहेबांनी पाच दहा मिनिटामध्ये किंवा अर्धा तासामध्ये त्यांनी निवेदन पाटबंधारे विभागाला दिलं. ते जी आर आमच्याकडे आहेत, तरीही ते जी आरचं काटेकोरपणे पालन न करता भीमा पाटबंधारे विभागाने खोटं माहिती सरकारला देऊन, कलेक्टर साहेबाला देऊन आमचं फसवणूक केलं.
ಹೇಳಿ ಬೇಡಿದೆವು. ಅದು ಜನಾವರ ಎಕ್ದಮ್ ಖಾರಟ ನೀರ್ ಆಗ್ಯಾವ. ಆ ಖಾರಟ ನೀರ್ ಜನಾವರ ಸನಿಕೆ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಬೇಡಿದೆವು. ಇನ್ನೊಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಹೋಲಕ್ ಬರೋ ರಸ್ತೆ ಎಕ್ದಮ್ ಖರಾಬ್ ಆಗ್ಯಾವ, ಎಸ್ ಟಿ ಅಜಿಬಾತ್ ಇಲ್ಲ. ಇದು ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ದಿನ ಡೈಲಿ ಒಂದ್ ಪನ್ನಾಸ್ ಸಾಟ್ ಪೋರ್ಗಳು ಪಾರ್ಗಳು ಹಿಂಗೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಸಾಲಿಗೆ ಹೋತಾವ, ಅವ್ರದ್ದು ಅಸ್ತವ್ಯಸ್ತ ನಡತದ.
आपल्या गावात बहिष्कार घालण्याचे कारण काय? आम्हाला मंगळूरपासून कुडाला ये येण्यासाठी रस्ता नाही, एक बी एस टी नाही. मग रोज मुलं शाळेला जातात तरी चाळीस रुपये तिकीट मोजावं लागते त्याला, जाता येता वीस रुपये तिकीट आहे.
जाता येता दररोज चाळीस.
त्यासाठी एस टी नाही, रस्ता नाही. आता जनावर माणसा पिण्यासाठी पाणी नाही नदीमध्ये.
आमच्याकडं निवडणुकीचा काळ आला की विकासाचे दावे केले जातात, परिसराच्या मतदारसंघाच्या प्रगतीच्या गप्पा मारल्या जातात. अशा वेळी या ग्रामस्थांचा मतदानावरचा बहिष्कार पाहिल्यानंतर निवडणुका म्हणजे क्रूर चेष्टाच असल्याच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. अक्कलकोट तालुक्यातून सीमावर्ती भागातील हे वृत्तांकन केलं होतं प्रतिनिधी रविकांत बगले यांनी.